शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्याला यापूर्वी जे पैसे आहेत जे मिळालेले असतील, तर आता PM किसान योजनेचा 20वा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर याची जी महत्त्वाची जी अपडेट आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपला जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. याच्यामध्ये काही शेतकरी जे आहेत ते वंचित राहिलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना हे जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे जे पैसे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. याच्यामधील काही शेतकरी जे आहेत ते वंचित असणार आहेत. तर याची जी यादी आहे ते देखील शासनाने सादर केलेली आहे की कोणते शेतकरी याच्यामध्ये अपात्र असणार आहेत आणि कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहेत. याची यादी जी आहे ती शासनाने सादर केलेली आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की 20वा जो हप्ता आहे याची जी तारीख आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे आणि हे पैसे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता याच्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत त्यांनी ही जर प्रक्रिया केली तर यांचा देखील 20वा जो हप्ता आहे तो त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सर्वात प्रथम आपण कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत याची जी यादी आहे किंवा याची जी डिटेल आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही या शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत त्यांना यावेळेस आता मिळणार नाहीत. त्यासाठी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती राहील की शेतकऱ्यांनी जर त्यांची PM किसान सन्मान निधी योजनेची जर KYC केलेली नसेल तर त्यांना काय करायचं, जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन याची KYC करून घ्यायची आहे. म्हणजे त्यांचा जो 20वा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यावरती जमा केला जाईल. आता दुसरा महत्त्वाचा विषय, हे जे पैसे आहेत हे त्यांच्या खात्यावरती कधी जमा होतील, म्हणजे 20वा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होईल याची देखील तेवढीच महत्त्वाची अपडेट आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20वा जो हप्ता आहे हा 19वा हप्ता एप्रिल 2025मध्ये हा जमा झाला होता शेतकऱ्यांच्या खात्यावरती. आता हा जो हप्ता आहे तो 4 महिन्याच्या नंतर, म्हणजे हा जो हप्ता आहे तो 30 जून 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारची जी अपडेट आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध आहे. त्यासाठी विनंती करेल की ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नसेल त्यांनी आपली KYC करून घ्या, कारण की 30 तारखेला हा जो हप्ता आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे. हे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30 जून रोजी त्यांच्या खात्यावरती जमा केले जातील. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नसेल त्यांनी आपल्या PM किसान सन्मान निधी योजनेची KYC जी आहे ती तत्काळमध्ये करून घ्यावी आणि हे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यावरती डायरेक्टली जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारची एक अधिकृत अपडेट आपल्यापर्यंत उपलब्ध आहे. अशाच डेली अपडेटसाठी आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका.